शैलपुत्री हिमालयाची कन्या. नवरात्रीच्या नऊ दिवसांचा उत्सव सुरू झाला आहे. आजचा दिवस देवी शैलपुत्रीला समर्पित आहे. ती हिमालयाची कन्या आहे म्हणून तिला शैलपुत्री म्हणतात. शैल म्हणजे पर्वत. शैलपुत्री ही देवी सतीचा पुनर्जन्म आहे. सती ही भगवान शंकराची पहिली पत्नी होती. एकदा तिच्या वडिलांनी दक्ष प्रजापतीने शंकराचा अपमान केला, तेव्हा सतीने स्वतःला यज्ञकुंडात समर्पित केले. सतीच्या बलिदानानंतर तिने हिमालयाच्या घरी पुन्हा जन्म घेतला आणि ती शैलपुत्री म्हणून ओळखली जाऊ लागली. लहानपणापासूनच तिला भगवान शंकराची भक्ती होती आणि तिने पुन्हा एकदा त्यांच्याशी विवाह करण्याचा निश्चय केला. शैलपुत्रीने कठोर तपस्या केली. तिच्या तपस्येने प्रसन्न होऊन भगवान शंकराने तिला आपली पत्नी म्हणून स्वीकारले. अशा प्रकारे शैलपुत्रीने प्रेम, त्याग आणि दृढ निश्चयाचे महत्त्व आपल्याला शिकवले. शैलपुत्री देवीला लाल रंगाचे कपडे आणि फुले अर्पण केली जातात. भक्त तिच्या पूजेसाठी शुद्ध तुपाचा वापर करतात. तुपाचा दिवा लावून तिची आरती केली जाते. या दिवशी उपवास व्रत ठेवला जातो. उपवास म्हणजे केवळ खाण्यापिण्यापासून दूर राहणे नाही, तर मन आणि शरीर शुद्ध ठेवणे. हा दिवस आत्मनियंत्रण आणि शुद्धतेचं प्रतीक आहे. शैलपुत्री देवीचा संबंध मूलाधार चक्राशी आहे. हे चक्र आपल्या शरीराच्या तळाशी असते आणि ते स्थिरता, धैर्य आणि सुरक्षिततेचे प्रतीक आहे. शैलपुत्रीची पूजा केल्याने आपल्याला जीवनात स्थिरता, धैर्य आणि नवीन सुरुवात करण्यासाठी शक्ती मिळते. ती आपल्याला प्रत्येक आव्हानाचा सामना करण्यास शिकवते. भक्त पूर्ण श्रद्धेने देवीची पूजा करतात आणि ती त्यांना आशीर्वाद देते. तिच्या कृपेने त्यांचे जीवन सुख समृद्धीने भरून जाते. अशा प्रकारे नवरात्रीचा पहिला दिवस आपल्याला शैलपुत्री देवीच्या रूपात धैर्य, स्थिरता आणि शुद्धतेचे महत्त्व शिकवतो. ती आपल्याला जीवनाच्या प्रत्येक टप्प्यावर मार्गदर्शन करते.